नमस्कार मित्रांनो. बस कर रे भावा, आता बस कर. रोज सकाळी तू स्वप्न घेऊन घराबाहेर पडतोस, पण संध्याकाळी हातात काय? फक्त हताशा आणि निराशा. का रे, दोन हजार पंचवीस मध्ये आपली स्वप्न का मरतायत? बेरोजगारी आपल्या पोरांना का घेते? आणि का ही सिस्टीम आपल्या तरुणांना रस्त्यावर का आणते? हा प्रश्न तुझ्या मनात नाहीये का? मग हा व्हिडिओ तुझ्यासाठीच आहे. शेवटपर्यंत बघ आणि सांग, तुझं स्वप्न अजून जिवंत आहे का, की सरकारच्या नाकर्तेपणाने आणि सिस्टीमने ते चोरलं? चला मित्रांनो, जरा खोलात जाऊया आणि भावा पाहूया आपण दोन हजार पंचवीस मध्ये कुठे उभे आहोत. दोन हजार पंचवीस, तरुणाईच्या स्वप्नांचा खून. भारत, जिथे तरुणांची फौज आहे, जगातली सगळ्यात मोठी. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येत पासष्ट टक्केपेक्षा जास्त तरुण आहेत. ही तरुणाई आपल्या देशाचा कणा आहे भावा. पण काय रे, हीच तरुणाई आज रस्त्यावर भटकते. डिग्री हातात पण नोकरी नाही, स्वप्न डोळ्यात पण पोटाला आधार नाही. एका अहवालाने सांगितलं, दोन हजार पंचवीस मध्ये भारतात बेरोजगारीचा दर आठ पॉईंट तीन टक्क्यांच्या वरती गेलाय. पण हे फक्त आकडेच नाही भावा, ही तुझी, माझी आणि आपल्या भावाचे, बहिणींची, मित्रांची कहाणी आहे. तुझ्या गल्लीतला तो मुलगा आठवतो का, जो रात्रभर जागून अभ्यास करायचा, आई वडिलांना सांगायचा, मी मोठा होऊन तुम्हाला सुखी करेन? आणि आज तो इंजिनिअरिंगची डिग्री घेऊन कॉल सेंटरमध्ये रात्रभर फोन उचलतो. तुझ्या कॉलेजमधली ती मुलगी जिने एम ए केलं पण आता घरी बसून लग्नाच्या गोष्टी ऐकते. आणि कोणीतरी ज्याने कर्ज काढून शिक्षण घेतलं पण आता त्याच्या डोक्यावर फक्त निराशेचा डोंगर आहे. का रे, आपली सिस्टीम आणि सरकार आपल्या पोरांना का मारते? भावा, खरं सांगू, बेरोजगारीचं मूळ कारण आहे आपलं सरकार आणि त्यांचं नाकर्तेपणा. गेल्या कित्येक वर्षापासून सरकार फक्त आश्वासन देत आहे, नोकऱ्या देऊ, स्किल इंडिया करू, मेक इन इंडिया करू. पण कुठे आहे तो स्किल इंडिया? कुठे आहे ते मेक इन इंडिया? फक्त घोषणा, जाहिराती आणि मोठमोठ्या सभांमधली भाषणं. प्रत्यक्षात काय? तरुण रस्त्यावर भटकतायत, हातात प्लेकार्ड घेऊन, नोकरी द्या बाबांनो, नोकरी द्या. पण कोण ऐकतं? सरकार झोपलंय, सिस्टीम हरवले आणि आपली स्वप्न मरतायत. याच्यात सर्वात मोठं कारण शिक्षण व्यवस्थेचा बट्ट्याबोळ. सर्वात मोठं अपयश आहे आपल्या शिक्षण व्यवस्थेचं. सरकार दरवर्षी कोट्यावधी रुपये शिक्षणावर खर्च करतं, पण काय मिळतं? फक्त डिग्री छापणारी यंत्र. इंजिनिअरिंग, मेडिकल, एम बी ए लाखो रुपये खर्च करतो पण नोकरी मिळत नाही. का? कारण कंपन्यांना हवंय प्रॅक्टिकल नॉलेज.
आणि आपल्या कॉलेजात काय शिकवलं जातं? फक्त पुस्तकं, थेरी आणि काही जुने प्रोफेसर, ज्यांना इंडस्ट्रीचं काहीच कळत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये जग artificial intelligence, machine learning, data science याच्या दिशेने धावतंय, पण आपल्या कॉलेजात अजूनही वीस वर्ष जुना अभ्यासक्रम शिकवला जातो. सरकारला हे दिसत नाही का? एक उदाहरण घे. तुझ्या गावातला तो मुलगा ज्याने इंजिनिअरिंग केलं. त्याने चार वर्ष कॉलेजात घाम गाळला, कर्ज काढलं, पण जेव्हा तो नोकरीसाठी गेला तेव्हा त्याला सांगितलं, तुला प्रोग्रामिंग येत नाही, तुला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट येत नाही. अरे, कॉलेजात कोण शिकवणार होतं हे सगळं? सरकारने शिक्षण व्यवस्था सुधारली असती तर आज तो मुलगा रस्त्यावर भटकत नसता. ही सिस्टीम आपल्याला फसवते भावा, आणि याला जबाबदार आहे आपलं सरकार. सरकारी नोकऱ्यांचा गोंधळ आणि भ्रष्टाचार. दुसरं मोठं अपयश आहे सरकारी नोकऱ्यांचं. भारतात लाखो तरुण सरकारी नोकऱ्यांसाठी जीव तोडून तयारी करतात, पण काय होतं? कधी पेपर फुटतात, कधी भ्रष्टाचार, कधी आरक्षणाच्या नावावर गोंधळ. एका नोकरीसाठी लाखो अर्ज येतात, पण जागा फक्त काही शेकड्यांमध्ये. आणि ज्या जागा असतात त्या मिळतात कशा? लाच देऊन, ओळखीने किंवा मग राजकीय दबावाने. तुझ्या गल्लीतला तो मुलगा जो यू पी एस सी याच्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतो, त्याला काय मिळतं? फक्त निराशा. एका मित्राने सांगितलं, मी पाच वर्ष यू पी एस सीची तयारी केली, पण प्रत्येक वेळी पेपर लीक होतो. आता मी थकलोय. अरे, हा मुलगा थकला की सरकारने त्याला थकवलं? सरकारला माहिती आहे की दोन हजार पंचवीसमध्ये एक कोटी वीस लाख तरुण दरवर्षी जॉब मार्केटमध्ये येतात, पण किती नोकऱ्या तयार होतात? पन्नास ते साठ लाख. आणि त्यातही किती सरकारी नोकऱ्या? हाताच्या बोटांवर मोजता येतील इतक्या. बाकीच्या जागा कुठे जातात? भ्रष्टाचाराच्या खाईत. सरकारच्या नाकर्तेपणामुळे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आपल्या तरुणाचं भविष्य अंधारात बुडवतंय. तिसरा मुद्दा, खाजगी क्षेत्रांवर नियंत्रणाचा अभाव. खाजगी कंपन्या त्या तर फक्त मुठभर लोकांना मोठा पगार देतात आणि बाकीच्यांना फक्त स्वप्न दाखवतात. सरकार खाजगी क्षेत्रावर नियंत्रण ठेवत नाही. मोठ्या I T कंपन्या, स्टार्टअप, मल्टीनॅशनल सगळे म्हणतात, आम्हाला टॅलेंट हवंय. पण टॅलेंट आहे तरी काय? दोन तीन वर्षाचा अनुभव किंवा मग एखाद्या खास कॉलेजची डिग्री. आणि जर तू छोट्या गावातून आलास तर तुझी डिग्री त्यांच्यासाठी कागदाचा तुकडा ठरतो. सरकारला हे दिसत नाही का? का नाही नियम बनवले जात जे खाजगी कंपन्यांना जबाबदार बनवतील? का नाही सरकार छोट्या गावातल्या तरुणांना स्किल शिकवण्यासाठी केंद्र उभारतं? चौथा मुद्दा, आश्वासनांचा खोटा खेळ. सरकार दरवर्षी मोठमोठ्या योजना जाहीर करतं, वीस लाख नोकऱ्या देऊ, स्किल इंडिया करू, मेक इन इंडिया करू. पण भावा, हे सगळं फक्त कागदावर आहे. प्रत्यक्षात काय? दोन हजार पंचवीस मध्ये आपण बघतो, तरुण रस्त्यावर आंदोलन करतायत, पण त्यांचा आवाज कोण ऐकतंय? सरकार फक्त आश्वासनं देतं, आणि मग निवडणुका येतात तेव्हा पुन्हा तेच जुने चेहरे आणि तेच खोटं वचन. अरे, किती काय आपण हे सहन करणार? सरकारला सांगायची वेळ आली आहे, बस कर रे भावा, आता बस कर. बेरोजगारी फक्त नोकरी न मिळण्याची गोष्ट नाही भावा, ही तर आपल्या आयुष्याची चोरी आहे. एक तरुण जेव्हा नोकरीशिवाय घरी बसतो तेव्हा त्याच्या डोळ्यातील चमक हरवते, त्याचा आईवडिलांचा विश्वास तुटतो, घरात तणाव वाढतो आणि मग काय? काही तरुण डिप्रेशनच्या खाईत जातात, काही चुकीच्या रस्त्यांवर. एका अहवालाने सांगितलं, दोन हजार पंचवीस मध्ये भारतात तीस टक्क्यापेक्षा जास्त तरुण डिप्रेशन आणि चिंतेनं ग्रस्त आहेत. आणि याचं कारण काय? तर सरकारचा अपयश आणि सिस्टीमचा नाकर्तेपणा. तुझ्या गावातला तो मुलगा आठवतो का, ज्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं, मी मोठा होऊन माझ्या कुटुंबाला सुखी करेन? पण आज तो घरी बसलाय, कारण सरकारने त्याला संधीच दिली नाही. त्याच्या आई वडिलांना आता त्याच्याकडे बघायला लाज वाटते आणि तो स्वतः तो रोज रात्री विचार करतो, मी काय चूक केली? अरे, चूक तुझी नाही भावा, चूक या सरकारची आहे, ज्याने तुझ्या स्वप्नांना जागा दिली नाही. आपण काय करू शकतो? पण भावा, आता रडून काय होणार? सरकारने आपली स्वप्न चोरली, पण आपण ती परत मिळवू शकतो. कसं? चला, काय उपाय बघूया. पहिली गोष्ट, स्वतःला सक्षम बनव. डिग्रीसोबत स्किल शिक. दोन हजार पंचवीस मध्ये इंटरनेटने सगळं सोपं केलंय. ऑनलाईन कोर्सेस, भरपूर असे कोर्सेस आहेत. Programming, digital marketing, graphic designing, data science, Coursera, Udemy, YouTube हे सगळं मोफत किंवा कमी पैशात उपलब्ध आहे. तुझ्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री आहे, मग पायथन शिक, जावा शिक. तुला मार्केटिंग आवडतं, मग S E O, social media management शिक. फ्रीलॅन्सिंग आहे, स्टार्टअप्स आहेत, स्वतःला अपग्रेड कर भावा, स्वतःला अपग्रेड कर. दुसरी गोष्ट, सिस्टीमवर आणि सरकारवर दबाव आण. ही लढाई फक्त तुझी नाही, सगळ्या तरुणांची आहे. सरकारला जागा करायचा असेल तर आवाज उठव, आंदोलन कर, सोशल मीडियावर बोल आणि आपल्या हक्कासाठी लढ. एक्सवर हॅशटॅग्स Unemployment क्रायसिस ट्रेंड कर. तुझ्या गावातल्या तरुणांना एकत्र कर. सरकारला सांग, बस कर रे आता, जागा हो. शिक्षण सुधार, नोकऱ्या दे आणि भ्रष्टाचार थांबव. सरकारला प्रश्न विचार, तुम्ही किती काय आमच्या स्वप्नांना मारणार? तुम्ही किती काय खोटं आश्वासनं देणार? तिसरी गोष्ट तू करू शकतो की एकमेकांना साथ दे. तुझ्या मित्राला नोकरी मिळाली नाही तर त्याला सांग, दुसऱ्याला मदत कर. तुझ्या गावात एखादा छोटा स्टार्टअप सुरू कर. एकमेकांना प्रेरणा दे, कारण ही लढाई एकट्याची नाही, सगळ्या तरुणांची आहे. नवे रस्ते शोध. नोकरी नाही मिळाली तर स्वतःचा रस्ता बनव. छोटं दुकान सुरू कर, ऑनलाईन बिझनेस कर किंवा एखादी युनिक आयडिया घेऊन स्टार्टअप सुरू कर.
भारतात दोन हजार पंचवीसमध्ये स्टार्टअपचा झपाट्याने विस्तार होतोय. तू का मागे राहायचं? सरकार तुझी वाट बघणार नाही, मग तू का थांबायचं? दोन हजार पंचवीस नव्या सुरुवातींचं वर्ष. दोन हजार पंचवीस हे फक्त जखमांचं वर्ष नाही भावा, हे नव्या सुरुवातीचं वर्ष आहे. तुझं स्वप्न जिवंत आहे का? मग उठ, लढ आणि तुझी स्वप्न जिवंत ठेव. आपण हारलो नाही, आपण लढणार. तुझ्या आयुष्यात बेरोजगारीनं काय चोरलं? तुझं स्वप्न, तुझा आत्मविश्वास की तुझ्या कुटुंबाचा विश्वास? कमेंट्समध्ये नक्की सांग आणि तुझ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर कर, कारण ही कहाणी फक्त माझी तुझी नाही, तर सगळ्या तरुणांची आहे. आणि हो, सबस्क्राईब कर, बेल आयकॉन दाब, कारण पुढेही आपण असेच सरकारला आणि सिस्टीमला आरसा दाखवणार आहोत. चला, दोन हजार पंचवीसला सांगूया, आम्ही थांबणार नाही, आम्ही लढणार. तू तयार आहेस का? तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.